अनेक दर्जेदार चित्रपट आणि मालिका मराठी फिल्म इंडस्ट्रीला देणारे दिग्दर्शक, अभिनेते आणि निर्माते म्हणजे mahesh kothare. Mahesh kothare यांचा प्रत्येक चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडतो. तर जय मल्हार, सुख म्हणजे नक्की काय असतं अशा अनेक उत्तम मालिकांची निर्मिती देखील त्यांनी केली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, महेश यांना अभिनयाचं बाळकडू हे त्यांच्या आई वडिलांकडूनच मिळालंय. महेश यांच्या वडिलांचं नाव अंबर कोठारे तर आईचं नाव सरोज तळपदे. माझे डॅडी त्या काळी प्रायोगिक रंगभूमीवर खूप कार्यरत होते, तर आईसुद्धा नाटकवालीच, असं महेश यांनी त्यांच्या डॅमिट आणि बरंच काही या आत्मचरित्रात लिहिलं. आमचा पाठारे प्रभू समाज सांस्कृतिकदृष्ट्याही खूप प्रगत होता. आमच्या समाजातर्फे दरवर्षी नाटकाचं आयोजन केलं जायचं. त्यात माझ्या आई वडिलांचा अगदी सक्रिय सहभाग असायचा. आर्टिस्ट कंबाईन नावाची एक कंपनी डॅडींनी तेव्हा स्थापन केली होती. या संस्थेतर्फे विविध नाटकं सादर केली जात. पाठारे प्रभू ज्ञातीमधील सर्व मुलामुलींचा या नाटकांमध्ये सहभाग असायचा. लग्नाची बेडीबरोबरच इतर अनेक गाजलेली नाटकं डॅडींनी सादर केली होती. त्यात माझ्या आई वडिलांनी अभिनय देखील केला होता. बँकेची नोकरी सांभाळत डॅडींनी रंगभूमीचीही आवड जोपासली होती. इंडियन नॅशनल थिएटर म्हणजेच I N T या प्रख्यात संस्थेच्या मराठी विभागाचे ते पहिले सेक्रेटरी बनले होते. या संस्थेतर्फेही त्यांनी बरीच नाटकं सादर केली होती. त्यामधील एक प्रमुख नाटक म्हणजे झोपी गेलेला जागा झाला. या नाटकामध्ये काम करणारे आत्माराम भेंडे, बबन प्रभू हे माझ्या डॅडींचे अगदी जवळचे मित्र. श्याम आडारकर, राम टिपणीस हे देखील त्यांच्यासोबत होते. या सगळ्या मंडळींचा नाटकाचा स्वतंत्र असा ग्रुपच होता. झोपी गेलेला जागा झाला हे नाटक खूप गाजलं होतं. त्यात माझ्या आईनं देखील काम केलं होतं, असंही महेश यांनी म्हटलंय. mahesh kothare यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.